नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सुजाता मस्तानी येथे. आपण या भारतामध्ये डिजिटल वर्ल्डमध्ये जे की modi म्हणताय की यू पी आय किंवा ऑनलाईन पेमेंट सिस्टम की जगामध्ये भारी झाली आहे, पण आपण सुजाता मस्तानीपाशी आलो तर आपल्याला कॅश पेमेंट करावं लागती. तर जाणून घेऊयात पब्लिकचे रिव्ह्यू याच्यावर काय आहेत. ज्या ठिकाणी भारत आपला ऑनलाईन पेमेंटकडे जातोय आणि सुजाता मस्तानी फक्त कॅश पेमेंट यूज करते. लोक लांबून येतात आणि कॅश पेमेंट त्यांना नसली कॅश त्यांच्याकडं तर वापस जातात. तर जाणून घेऊया पब्लिकचे रिव्ह्यू, सर्वसाधारण पब्लिकचं या विषयावर काय म्हणणं आहे. ताई, आत्ता तुम्ही सुजाता मस्तानी प्यायला आलात, तर या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट का कॅश पेमेंट तुम्हाला कोणतं सोयीस्कर वाटतं?
Online payment.
हां, तर तुम्हाला इथे काय कोणती पेमेंट होती आत्ता?
आत्ता मी कॅश पेमेंट केलं.
तर तुम्हाला काय वाटते, ऑनलाईन पेमेंट पाहिजे होती का नव्हती?
पाहिजे होतं.
जे modi सरकार यू पी आय आपल्याला पूर्ण जगभरात सांगते की U P I U P I शिकवते, तर हे उदाहरण तुम्हाला काय या याविषयी तुम्हाला काय वाटते?
नाही, आता सगळीकडे ऑनलाईन चालू आहे, तर त्यांनीसुद्धा ते ऑनलाईनची प्रोसेस चालू केली पाहिजे. आणि म्हणजे रेग्युलरली म्हणजे जे असेल त्या संध्याकाळी आणि सकाळी जो काही फरक केलेला आहे तो नाही पाहिजे असं.
बरं, तुम्हाला काय वाटतं का फक्त यांनी ऑनलाईन स्वीकारलं नाही आणि कॅश पेमेंट घेत आहे?
त्याबद्दल काही माहिती नाही म्हणजे तसं. <laughs>
Thank you ताई. बरं, आता सुजाता मस्तानी सर, आता लांबून लोक आले, त्यांच्याकडे कॅश नसती. ह्या कल ह्याच्या ह्या आता यू पी आयच्या जमान्यात कोणी कॅश ठेवत नाही जास्ती, पण यू पी आय आता लोक लांबून सुजाता मस्तानी प्यायला जातात आणि ते कॅश भरतात. एकाही कस्टमरला रिक्वेस्ट करून पण ऑनलाईन घेत नाहीत. ह्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हे दोन्ही बी ऑप्शन ठेवायला पाहिजे असं म्हणणं आहे आमचं.
काका, तुमचं काय म्हणणं आहे?
दोन्ही दोन्ही ऑप्शन झालं पाहिजे.
हे सुजाता मस्तानी बरोबर करते का नाही?
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर करते कॅश?
नाही नाही, कॅश ऑनलाईन पण घेतलं पाहिजे त्यांनी.
बरोबर, ठीक आहे. तर पाहू शकता पब्लिकचे रिव्ह्यू तुम्ही. आपण अजून अजून लोकांचे रिव्ह्यू घेऊयात. सुजाता मस्तानी कॅश पेमेंट घेतो, यू पी आयला नाकारतं, जिथे modi सरकार U P I U P I करून पूर्ण जगभरात वावरतंय, तर याविषयी तुझं काय म्हणणं आहे?
हे बघा, हे दिवसभर म्हणजे जे ज्या टायमाला मेन टायमाला म्हणजे खूप त्यांची गर्दी असतो, म्हणजे दिवसभर दुपारीच्या त्यावेळेस त्यांनी ऑनलाईन घेत ऑनलाईन घेत नाही आहे, म्हणजे कॅशमध्ये घेतात. हे कुठेतरी लूपहोल आहे. म्हणजे म्हणजे त्यांनी जी एस टीमध्ये रजिस्टर्ड आहेत आणि ते कॅशमध्ये घेऊन ते कमी दाखवत नाही असा मला अंदाज आहे. एकदा ह्याच्यावरती पूर्ण कारवाई झाली पाहिजे, म्हणजे जी एस टीचे रजिस्ट्रेशन वगैरे सगळे चेक केलं पाहिजे आणि त्यांनी ऑनलाईनमध्ये घेतलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे पब्लिकला कळेल की बाबा हे कुठेतरी चुकत नाही आहे असं. आणि काही लोकांना जाऊन कॅशमध्ये देणे पण चुकीचं आहे ना, तर ऑनलाईन आहे तर ऑनलाईन घ्या. एवढे
तुझं एकंदरीत म्हणायचं आहे की हे जी एस टी भरत नाही आहे, जी एस टीचे अनकम्प्लायन्सेस करताय, असं तुझं म्हणणं आहे का?
इन कम्प्लायन्सेस म्हणू शकत नाही, पण कुठेतरी लूपहोल हे त्याची त्यांनी हे लूपहोल त्यांनी शोधून त्याच्यावरती काम करतात, म्हणजे पैसे वाचवतात.
टोटल सेल दाखवत नाही त्यांचा.
हां हां कमी दाखवतात असा अंदाज असेल मला, म्हणजे कमी दाखवतात असा अंदाज आहे.
तर या होत्या काही पब्लिकच्या प्रतिक्रिया. तर या ऑनलाईनच्या जमान्यात तुम्हाला काय वाटतंय आणि तुमच्या एरियामध्ये कोणकोणते डीलर्स किंवा हे सर्व्हिस सेंटर किंवा जे काय आईस्क्रीमचे दुकान वगैरे काय जे असतील ते कॅश पेमेंट घेता फक्त, हॉटेलवाले, कोणते दुकानावाले, तर कमेंट करा आणि बातमी टी व्हीला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कॅमेरामन प्रगती कराडसोबत kartik lipne, batmi T V, Pune.